सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आज मी पत्रकार घेण्याचा, परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे आणि माझा निवडणूक लढविण्याचा जो उद्देश आहे की देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा विकास औद्योगिक, वाणिज्य, शैक्षणिक या दृष्टिकोनातून झाला पाहिजे. आपल्या या भागातील तरुण मुलांना हाताला काम मिळालं पाहिजे, युवकांना काम मिळालं पाहिजे, महिलांचे, विद्यार्थ्यांचे सर्वांचे प्रश्न सुटला पाहिजे. आपल्याकडं गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी या नद्याचा सुपीक प्रदेश आहे, परंतु या ठिकाणी एकही साखर कारखाना नाही, औद्योगिकरण नाही. मी सेवानिवृत्तीनंतर या ठिकाणी या भागाचा विकास, तरुणांचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून बिलोली येथे MIDC स्थापन करण्यामध्ये, मंजूर करण्यामध्ये यश मिळालेले आहे. त्याच धर्तीवर या विधानसभा मतदारसंघातील विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावावे हा दृष्टिकोन आहे. या ठिकाणी विधानसभेमध्ये जे उमेदवार आहेत, आजी आणि माजी आमदार आहेत, तर मागे वळून जर पाहिलं तर या 15 वर्षामध्ये तिन्ही निवडणुकीमध्ये, चारही निवडणुकीमध्ये हेच प्रमुख उमेदवार आहेत. परंतु हा 15 वर्षाचा कालावधी विचार केला तर एकही इतिहासात नोंद व्हावा, या विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये नोंद व्हावा अशा पद्धतीचं एकही काम झालेले नाही. एखाद्या तरुणांना 150-200 तरुणांना हाताला काम मिळावं अशा पद्धतीचं एकही व्यापार केंद्र, उद्योग केंद्र झालेलं नाही. नैसर्गिक साधन संपत्ती एवढी मोठी असून देखील विकास होत नाही आणि मग केवळ यातील नैसर्गिक साधन संपत्तीचे लूट मात्र मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि विकास मात्र होत नाही. हे कुठंतरी थांबलं पाहिजे या दृष्टिकोनातून मी या निवडणुकीला उभा आहे.